लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता अपात्र बहिणींना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. अपात्र बहिणींना सगळे हप्ते मिळणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला सर्वात मोठा निर्णय. अपात्र बहिणी त्यांना देखील आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार. मग अपात्र बहिणी कोण होत्या? ज्यांना अजून जून आणि जुलैचा हप्ता मिळाला नाही त्या बहिणी अपात्र होत्या. आता त्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता एकत्र मिळणार आहे. अपात्र बहिणी किती होत्या तर 77 लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या. त्या अपात्र बहिणींना आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्या लाडक्या बहिणीने आता काय करायला पाहिजे की त्याच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळेल, या संदर्भातला हा महत्त्वाचा व्हिडिओ असेल. सरकारने एक नवीन GR काढला ज्याच्यामध्ये अपात्र बहिणींना पैसे देण्याची योजना आखली आहे, पण त्यासाठी बहिणींना हे काम अर्जंट करावं लागेल आणि यासोबत ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार याची तारीख सुद्धा आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना 14वा हप्ता आणि ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना जून आणि जुलैचा हप्ता कसा मिळवायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न विचारले होते की सर आता आम्हाला पैसे मिळणार की नाही, आम्हाला जूनचा हप्ता मिळाला नाही, जुलैचा मिळाला नाही, आम्हाला पात्र असून देखील पैसे मिळाले नाहीयेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे 100% मिळणार आहेत, घाबरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो, पण त्याच्या पहिले तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा की कोणत्या ताईंना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेले नाहीयेत. त्याबरोबर तुमचं या कंडिशनमध्ये सरकारने निवडणुकीबद्दल, पैशाबद्दल किंवा पात्र अपात्र बहिणीबद्दल जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे की अयोग्य आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगा. तर पहा, पडताळणीच्या सर्वे जो पडताळणी केली जाणार आहे अंगणवाडी सेविकांकडून ती कशा पद्धतीने केली जाणार आहे. खूप बहिणींनी प्रश्न विचारले होते की ही पडताळणी कोणाकडून केली जाईल, तर अंगणवाडी सेविका. तर त्यातला दुसरा प्रश्न जो लाडक्या बहिणींनी विचारला होता की अंगणवाडी सेविका आहे तर त्यांच्याकडे आमची इन्फॉर्मेशन नाहीये, आमची माहिती त्यांच्याकडे नाही, तर आम्ही काय करूयात, यांच्याकडे तर माहितीच उपलब्ध नाहीये, तर आम्ही नेमकं काय करायचं, आम्ही कुठे जायचं, आम्हाला पैसे आले नाही तर आम्ही कुठे तक्रार करायची. तर सरकारने सगळं व्यवस्थित सांगितले, त्याचीच माहिती लाडक्या बहिणींनो सांगणार आहे, घाबरायचं नाही. जर अंगणवाडी सेविका तुम्हाला सांगत असतील की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाहीये तर काही जिल्ह्यामध्ये याची पडताळणी सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविकांना इन्फॉर्मेशन म्हणजे तुमची सगळी माहिती मिळालेली आहे. ही माहिती आता स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोहोचणार आहे. आज नाही आली तर उद्या येईल. तुम्ही त्या अंगणवाडी सेविकाकडे जा, तिला विचारा की काय झालं आणि काय नाही, त्या माध्यमातून तुमची पडताळ करून घ्या. आणि मग ही पडताळणी नेमक किती दिवस चालणार आहेत लक्षपूर्वक ऐका. अपात्र बहिणींना पैसे कसे मिळणार तर 15 दिवस एक विशेष पडताळणी होणार आहेत. अजून महिलांची माहिती अंगणवाडी सेविकांकडे आलेली नाही, ती हळूहळू येत आहे, पण आता त्यामुळे सगळ्या बहिणींमध्ये भीतीच वातावरण पसरले, त्यामुळे इथे 15 दिवस न देता इथे 30 दिवस देण्यात येणार आहे. म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत, म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत, ऑगस्ट 15 पासून सप्टेंबर 15 पर्यंत एक महिन्याचा पिरियड जो आहे, तर या बहिणीमध्ये आता अपात्र बहिणींची पुन्हा एकदा तपासणी होईल आणि त्यांची त्या पात्र आहेत की नाही त्या चेक केल्या जातील. आता त्यानंतर असं काही बहिणींच म्हणणं आहे की आमच्या गावी, आमच्या गावाकडे यादीच आली नाही, म्हणजे अंगणवाडी सेविका म्हणतात की आमच्याकडे यादीच आलेली नाही. तर अशा वेळेस तुम्ही कुठे जायचं? तर लक्षात घ्या, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती, महिला बाल विकास अधिकारी, पंचायत समितीला तुम्ही भेट द्यायची आहे. पंचायत समितीतून काय करायचं आहे, तुमचं नाव त्या अपात्र यादीमध्ये आहे की नाही ते चेक करायचं आहे. समजा जर तुमचं नाव अपात्र असेल तर इथे घाबरून जायचं नाही. त्या अधिकाऱ्याला म्हणा की मला पात्र यादीमध्ये यायचं आहे, मी पात्र आहे, आमच्याकडे ज्या सरकारने अटी लावल्या होत्या त्या अटीमध्ये आम्ही बसतो आहेत. मग तर महिला व बालविकास अधिकारी तुमच्याकडून एक वेगळा फॉर्म भरून घेतील आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होईल. मग पात्र यादीमध्ये नाव नाहीये तर तुम्ही काय करायचं, त्यांना सांगायचं की आम्हाला पात्र यादीमध्ये घ्या आणि आम्हाला इथून पुढचे पैसे द्या. लाडकी बहीण योजना जून जुलैचा जो महत्वाचा अपडेट आलाय, आता सरसकट सर्व बैलांना पैसे देण्याची योजना सरकारने आखलेली आहे. ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना पैसे द्यायचे की नाही हा प्रश्न त्या ठिकाणी उभा होतो. आता त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याला सरकारने उत्तर दिलेलं आहे. आपण सरकारला मागणी केली होती अपात्र पात्र बहिणींना, म्हणजे जून जुलै महिन्यात ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या 77 लाख च्या आसपास बहिणी ज्या होत्या त्यांना लाभ मिळायला पाहिजे, यांना सुद्धा लाभ मिळायला पाहिजे. तर सरकार आता काही दिवसामध्ये ही पडताळणी करून घेणार आहे आणि जवळपास लाडक्या बहिणींना 1500 अधिक 1500 असे 3000 रुपये पाठवणार आहे, अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता त्यासाठी तुम्ही काय करायचं, जून जुलैचा हप्ता मिळण्यासाठीचे अपडेट काय आहेत, ज्या बहिणी पात्र आहेत त्या प्रत्येकीलाच पैसे मिळणार आहेत. आता सरकारने एक अट टाकली होती, ती 2 बहिणी असेल म्हणजे आई असेल त्या घरात 3 असू द्या, सासू असेल 2 सुद्धा असू द्या, भांडण होईल म्हणजे 3 लाभार्थी होत्या त्यापैकी 2च राहणार. यासाठी म्हटलं आहे की ज्या पात्र असतील त्यांना सरसकट द्या, कुणालाही वंचित ठेवू नका. सुप्रिया सुळे मॅडम यांनी देखील ट्विट केलंय की शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे निकष पावसाबाबत लोकांचे अंदाज बदलावेत त्याप्रमाणे बदलत आहेत. त्यामुळे चांगल्या हसत्या खेळत्या घरामध्ये सासू सुना जावा जावा ननंद जाऊ यांच्यात भांडण लागलेली आहे. ही भांडण आजकाल विकोपाला जाऊ लागलेली आहे. त्यामुळे अनेक घराची शांतता बिघडलेली आहे. शासनाने अक्षरशः घरात भांडण लावलेली आहे असं म्हणता येईल. आता शासनाने ही भांडण सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि सरसकट सर्व महिलांना पैसे द्यावेत. आता सुप्रियाताईंनी याविषयी ट्विट केलेला आहे.
आता या सुप्रियाताई पात्र महिलाबद्दल बोलल्या, पण आता अपात्र बहिणींच काय, अपात्र बहिणींच काय, तर याचं महत्वाचं डिसिजन जे आहे ते आता सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. तर त्यासाठी पडताळणी करण्यात येणार आहे. ज्या बहिणींना पैशाची गरज आहे, नितांत गरज आहे, त्यांची पडताळणी होणार आणि त्यांची गरज पाहून त्याला एक वेगळी बॉडी तयार करणार, एक समिती स्थापन करणार. या समितीच्या माध्यमातून सगळ्यांची पडताळणी होणार आहे. कारण या पात्र बहिणींमध्ये सुद्धा अशा काही बहिणी आहेत की त्यांना या योजनेचा लाभ नको आहे, तरी त्या सुद्धा लाभ घेत आहेत. त्यांच्याकडे चार चाकी गाडी आहे, त्यांच्याकडे कार आहे, त्यांचं उत्पन्न भरपूर जास्त आहे, तरी सुद्धा त्यांना लाभ मिळतोय. पण ज्या खऱ्या अपात्र बहिणी म्हणून ज्यांचं नाव पुढे आलंय त्यांना खरंच गरज आहे, पण त्यांच्या छोट्याशा काही चुकांमुळे त्या ठिकाणी ते अपात्र मध्ये गेलंय. मग आता आम्हाला याच उत्तर पाहिजे, नाहीतर निवडणूक आली तर आम्ही विरोधी पक्षांना बघू आणि जे सत्तेमध्ये आहे त्यांनाही बघू, असं महिलांकडून रोष व्यक्त होत आहे. त्या लाडक्या बहिणींनो, आता आपण मुद्द्यावर येऊयात. हा लढा फक्त पात्र अपात्रचाचा नाहीये, तर हा लढा न्यायाचा आहे. माझ्या अनेक बहिणींना हेच कळत नाहीये की त्यांना अपात्र का ठरवलं गेलं. सरकारकडून कोणती स्पष्ट सूचना नाही, कोणता मेसेज नाही, फक्त खात्यात पैसे आले नाही मग समजायचं की आम्ही अपात्र झालो. हे असं कसं झाले? आता याची प्रमुख कारण तुम्हाला सांगणार आहे की का अपात्र ठरवले आणि त्यावर काय उपाय करायचा हे देखील सविस्तरपणे सांगणार आहे. लक्ष देऊन ऐका, एक एक मुद्दा महत्वाचा आहे. पहिलं सगळ्यात मोठं कारण, तुमच्या कुटुंबात कोणताही सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल त्यामुळे तुम्हाला अपात्र ठरवलं जातं. आता यात अनेक बहिणींचा गोंधळ उरतो. दादा, माझा नवरा टॅक्स भरतो, मी तर गृहिणी आहे, माझं उत्पन्न नाही, मला पैसे का आले नाही? तर बहिणींनो, नियम असा आहे की कुटुंबातील कोणी म्हणजे पती पत्नी टॅक्स रिटर्न जर भरत असेल त्याला लाभ मिळणार नाही. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त रिटर्न भरणे म्हणजे टॅक्स नव्हे. तुमच्या पतीच उत्तम उत्पन्न जर टॅक्स स्लॅबच्या खाली असेल आणि त्यांनी फक्त 0 रिटर्न भरला असेल तर त्याला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. दुसरं मोठं कारण, कुटुंबाच्या नावे चार चाकी गाडी असणे. कार, जीप, टॅक्सी अशा योजनेतून बाहेर काढलं जातंय, पण एक मोठी सूट आहे, ती म्हणजे ट्रॅक्टर. तुमच्या कुटुंबात शेतीसाठी ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला अपात्र ठरवता येणार नाही. त्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरमुळे नाव गेला असेल तर तुम्ही महिला बाल विकास विभागात किंवा अंगणवाडी सेविकाला ती तिची आरसी बुक दाखवा आणि 100% तुमचं नाव पात्र होईल. तिसरं आणि सगळ्यात गंभीर कारण, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, खूप गंभीर मुद्दा आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकार पैसे थेट तुमच्या खात्यात येतात. तुमचं बँक आणि तुमचं आधार कार्ड जोडलेलं असणं गरजेचं आहे. तसेच ते NPCI.
मॅप असणं गरजेचं आहे. अनेक बहिणींना वाटत आमचा आधार कार्ड तर बँकेला लिंक आहे, फक्त लिंक असून चालत नाही. तुम्हाला बँकेत जाऊन एक छोटा फॉर्म भरा लागतो, त्याला NPCI mapping consent form म्हणतात. तो फॉर्म भरून दिल्यानंतर बँक तुमचं खातं DBT सक्रिय करते. ते जर झालं नसेल तर त्यामुळे कदाचित तुम्ही पात्र असू नये, तुमच्या खात्यात पैसे येत नाही आणि त्यामुळे तुम्हाला वाटतं तुम्ही अपात्र झालात. चौथं कारण, कुटुंबात कोणी शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत असेल पण तो राज्य सरकारच्या नोकरीत असू द्या, केंद्र सरकारच्या नोकरीत असू द्या, तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. पाचवं कारण, फॉर्म भरताना तुमच्या नावात, आडनावात, पत्त्यात चूक झालेली असेल, म्हणजे आधार कार्डवरचं नाव, बँक खात्यावरच नाव आणि अर्जावरच नाव हे जर जुळत नसेल तर तुमचे पैसे अडकू शकतात. त्यामुळे अंगणवाडी सेविकाकडे Aadhaar card, bank passbook, ration card तयार ठेवा. सगळी माहिती बरोबर आहे की तपासून द्या. तर बहिणींनो, ही काही प्रमुख कारण आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे? सर्वात आधी यापैकी कोणत्याही कारणाने तुम्हाला अपात्र दिलं गेलं असेल याचा अंदाज घ्या. त्यानुसार सांगितलेले कागदपत्र तयार ठेवा. जेव्हा अंगणवाडी सेविका घरी येईल तेव्हा शांतपणे सगळी माहिती द्या, कागदपत्र दाखवा. जर त्या म्हणाल्या त्यांच्याकडे अधिकार नाही तर अजिबात वेळ न घालवता थेट पंचायत समिती गाठा. तिथे महिला बालविकास अधिकाऱ्याशी बोला, यांना आपली समस्या सांगा. घाबरू नका, भांडू नका, शांतपणे आपला हक्क सांगा. आणि आता ऑगस्टच्या हप्त्याकडे येऊयात. संभाव्य तारीख आता जाहीर झालेली आहे. अत्यंत महत्वाची गुड न्यूज आलेली आहे लाडक्या बहिणींनो. 14व्या हप्त्या संदर्भात ही न्यूज आहे. ज्या बहिणी अपात्र होत्या, म्हणजे जून जुलैला ज्यांची पात्रता पडताळ योग्य पद्धतीने झाली, त्या बहिणींना 45,000 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही बरोबर ऐकलंय, म्हणजे जूनचे 1500, जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 असे टोटल 45,000 खात्यात एकदा जमा होऊ शकतात. ज्या बहिणींना कंटिन्यू पैसे मिळत होते, जून जुलैचे पैसे मिळाले, त्यांना आता ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आला. त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. ऑगस्टच्या हप्त्याची अद्याप यादी समोर आले नाही, पण पैसे लवकर येणार आहे. बघा, आता आपण काय बोललो होतो, एक व्हिडिओ घेतला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की ऑगस्टचा हप्ता ऑगस्टमध्येच देण्यात यावा. तर यानुसार सरकारने महत्वाचा एक निर्णय घेतला आणि ऑगस्टचा हप्ता देखील येणाऱ्या 4-8 दिवसांमध्येच तुमच्या खात्यात येणार. पण ज्या बहिणी अपात्र होत्या, म्हणजे ज्यांना जुलै, ऑगस्ट, जुलै आणि जूनचा हप्ता मिळाला नव्हता, त्यांच्या संदर्भात पडताळणीच्या माध्यमातून योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही कागदपत्र तयार ठेवा, तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस पडताळणीसाठी अंगणवाडी सेविका येतील तर त्यांना तुम्ही त्या तुमचं म्हणणं सिद्ध करून दाखवू शकता आणि नक्कीच तुम्ही पात्र होऊ शकता. धन्यवाद.